नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता आपण बघत आहोत की कोर्टामध्ये केस सुरू आहे. साक्षीच्या विरोधामध्ये अर्जुन एक एक पुरावे गोळा करतोय. दामिनीने आता कोर्टामध्ये असा डाव टाकलाय की 30 दिवसाच्या आतमध्ये अर्जुनला जी काय ॲक्शन घेता येईल ती त्याने घ्यावी आणि त्याला 30 दिवसाच्या आतमध्ये जे काय करता येईल ते त्याने करावं. आणि मग आता अर्जुन आणि सायली दोघेही बिथरलेत, पण मात्र अर्जुन आणि सायली दोघेही काय हार मानणाऱ्यातले नाही आहे. अर्जुनसुद्धा आता पेटून उठलाय आणि साक्षीच्या विरोधामध्ये एक एक पुरावा शोधतोय आणि अर्जुनच्या हातामध्ये एक एक पुरावा देखील लागतोय. ते साक्षीच्या गळ्यातलं असलेलं अर्ध पेंडंट आणि त्याचं असलेलं ते लॉकेट, ते सर्व साक्षीचंच आहे. याच्यासाठी अर्जुन पुरावा शोधतोय आणि फायनली त्याला पुरावा देखील मिळाला आहे की ते पेंडंट सायलीला साक्षीच्या गळ्यामध्येच दिसलं. म्हणजेच आता जशाच तसा त्याने तिथेच त्याचा उलगडा केला आहे. पण मग आता मित्रांनो, पुढील इंटरेस्टिंग ट्विस्ट म्हणजे असा की अर्जुनने कोर्टामध्ये पुरावे सादर केले आणि त्याच्यामुळे साक्षीला अटक तर नक्की होणारच. पण मात्र आता आपण पाहतोय की अर्जुन आणि सायली हे दोघे आता एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले आणि मग त्याच्याचमध्ये सायली आई होणार अशी आता सायलीने बातमी दिली. हे पाहता अर्जुन आता खूप खुश झालाय आणि काहीही करून अर्जुनने असा निश्चय केलाच आहे की माझं बाळ या जगामध्ये येण्याच्या आधी साक्षी जेलमध्ये असेल, तिला अटक झालेली असेल आणि मधुभाऊसुद्धा सुखरूप घरी असतील, असं अर्जुनने आता ठामपणे ठरवलं आहे आणि अर्जुन ती गोष्ट पूर्ण करून दाखवणारच. पण मग मित्रांनो, आता हे सर्व खरं होणार का? मधुभाऊ खरंच निर्दोष सुटणार आणि साक्षीला खरंच अटक होणार का? म्हणजे आता दामिनीने जर काही पलटवार केला तर इथं अर्जुनला काहीही करता येणार नाही. अर्जुन सायली नेमकं काय करणार आणि सायलीचं बाळ या जगामध्ये कसं येणार हे सर्व काही अपडेट्स तुम्हाला मिळतच राहतील. मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.